नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या vaishnavi shinde tech या मराठी चॅनलवर. तर मित्रांनो, मला खूप दिवसांपासून एक छान असा ट्रायपॉड ऑर्डर करायचा होता आणि फायनली तो माझ्याजवळ आलेला सुद्धा आहे. तर मित्रांनो, आपण त्याचे अनबॉक्सिंग करूया आणि सोबतच त्याचे फीचर जाणून घेऊया आणि तो शूटिंगसाठी किती छान आहे आणि किती युजफुल आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की हा लाईट वेट DV tripod आहे आणि याचा मॉडेल नंबर DTR 550 LW आहे आणि बाजूला याचे फीचर्स दिले ते तुम्हाला मी समोर सांगणारच आहे. तर चला तर मित्रांनो, याचे अनबॉक्सिंग करूया. हा ट्रायपॉड मला मिळण्याआधीच कंपनीच्या ऑफिसकडून चेक केला गेला की कुठे डॅमेज वगैरे आहे की नाही. नंतर मला ही डिलिव्हरी मिळालेली आहे.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की या ट्रायपॉडसोबत एक ब्लॅक कलरचा कॅरी बॅग दिलेला आहे, ज्यात ट्रायपॉड फोल्ड करून ठेवला की आपण तो कुठेही इझिली घेऊन जाऊ शकतो. ट्रॅव्हल करताना किंवा आउटडोअर शूटिंगला जाताना बॅगमुळे ट्रायपॉड सेफ राहतो आणि हातात नेण्यापेक्षा खूप कम्फर्टेबल वाटतो. यासोबत एक मोबाईल होल्डरसुद्धा आपल्याला दिलेला आहे. या ट्रायपॉडची एक गोष्ट मला खूप आवडली की या ट्रायपॉडची पॅकिंग खरंच जबरदस्त आहे. इतकी सॉलिड पॅकिंग आहे की ट्रान्सपोर्ट दरम्यान ट्रायपॉडला काहीही झालेलं नाही. तर मित्रांनो, आपण आता याला पूर्णपणे ओपन करूया. तुम्ही पाहू शकता की मी ओपन करतेय. हा ट्रायपॉड मोबाईल आणि DSLR दोन्हीसाठी वापरता येतो. तुम्ही पाहू शकता की मी इझिली याला उचलू सुद्धा शकते, म्हणजे उचलायला जड जात नाही. DTR 550 LW tripod steel railing आणि ॲल्युमिनियम मिश्र धातूपासून बनलेला आहे, यामुळे तो हलका पण मजबूत आहे. तुम्ही पाहू शकता की या हँडलला पकडून मी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी ट्रायपॉड इझिली ठेवू शकते. इथे आपल्याला एक ॲक्सेसरीज हुक दिलेला आहे की जिथे आपण कॅरी बॅग वगैरे अटकवू शकतो. याला 3 लेअर आहेत. वरची सर्वात टॉप लेअर आहे आणि मधातली मिडल लेअर आहे आणि सर्वात खालची आहे ती बेस लेअर आहे. तुम्ही पाहू शकता की खाली आपल्याला एक रिंग सारखं ऑप्शन दिलेलं आहे, ते आपल्याला लॉक करायचं आहे की ज्यामुळे आपलं जे ट्रायपॉड आहे ते आतमध्ये फोल्डिंग होणार नाही. मित्रांनो, याला क्रॅक हँडल म्हणता. हे जर का आपण उजवीकडे फिरवलं की ट्रायपॉडची उंची आपण अगदी सहज वाढवू शकतो. याची उंची बघा 170 सेंटीमीटर म्हणजेच 5.5 फुटापेक्षा जास्त. म्हणजे मोबाईल असो किंवा DSLR shooting करताना तुम्हाला परफेक्ट उंची मिळणारच. आणि या क्रँकला जर का आपण डावीकडे फिरवलं तर या ट्रायपॉडची हाईट जी आहे ती आपण सहजपणे कमी करू शकतो. हा जो हेड जवळचा लॉक आहे त्याला आपण लूज लॉक म्हणतो. याचा उपयोग करून आपण कॅमेरा किंवा मोबाईल वर खाली डावीकडे उजवीकडे सहज हलवू शकतो.
हा छोटासा हिरवा भाग बघा, यात पाण्यासारखा बुडबुडा आहे, याला स्पिरिट लेवल म्हणतात. याचा उपयोग ट्रायपॉड सरळ आणि बरोबर बॅलन्स लावला आहे का ते तपासण्यासाठी होतो. मध्ये आला म्हणजे ट्रायपॉड परफेक्ट लेवलमध्ये आहे असं समजायचं. ट्रायपॉड सोबत जे मोबाईल होल्डर आलेलं होतं ते आता आपण पाहूया की कसं लावायचं. सर्वात आधी तो खटका बाजूला करून ट्रायपॉडच्या वरचा प्लेट काढायचा आहे आणि ते मोबाईल होल्डर प्लेटला अशा प्रकारे फिक्स करायचं आहे. आता हे फिक्स केल्यानंतर हा खटका बाजूला करायचा आहे आणि ही जी प्लेट आहे ती याच्यामध्ये लावायची आहे. ही प्लेट लावून झाल्यावर खटका लावून घ्यायचा आहे. बघा, हे मोबाईल होल्डर स्ट्रेचेबल आहे, म्हणजे सर्व आकाराचे मोबाईल सहज बसतात. आता मी तुम्हाला एक मोबाईल लावून दाखवते आहे, तुम्ही पाहू शकता इझिली तो त्याच्यामध्ये फिट झाला आहे. 16.9 म्हणजे आपण आडवी शूटिंग सुद्धा अशी काढू शकतो आणि याला उभं करून म्हणजे 9.16 मध्ये सुद्धा आपण शूट करू शकतो. जो येलो कलरचा हेडलॉक दिलेला आहे तो अँगल सेट करण्यासाठी आणि लॉक करण्यासाठी दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी इझिली मी मोबाईल वर खाली किंवा आजूबाजूला करू शकते. मला जसा अँगल पाहिजे तसा मी त्याला सेट करू शकते आणि मला जिकडे पाहिजे तिकडे मी घुमवू सुद्धा शकते. या येलो कलरच्या हेडलॉकला थोडंसं लूज करून आपण मोबाईल अगदी इझिली काढू शकतो.
आणि आता आपण याला फोल्ड कसं करायचं हे आपण पाहूया. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही असा फोल्ड करू शकता, इझिली तो फोल्ड होणार.
हा फक्त आणि फक्त मला 1699 रुपये.
हा ट्रायपॉड मला फक्त आणि फक्त 1628 रुपयाला पडलेला आहे. मला तर हा ट्रायपॉड खूप आवडला. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि या ट्रायपॉडची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.